कत्तलीसाठी आणलेल्या सात गोवंश जनावरांची सुटका गुंडाविरोधी पथकाने विशेष कारवाई करत केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरामध्ये गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक, विक्री होऊ नये यासाठी शहर पोलिसांना आदेशित केलं होतं. त्यानुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकांना कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथून गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणारे. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथे सापळा रचून थांबले असता गोपनीय बातमीप्रमाणे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच शून्य पाच आर एकसष्ट अकरा हे सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील पडीत जागेमध्ये येऊन थांबली. सदर ठिकाणी छापा टाकून वाहन आणि चालकास ताब्यात घेतलं. यावेळी सदर वाहनात चार आणि वाहनाजवळील पडीत जागेमध्ये तीन असे एकूण सात गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आले. सदरची जनावरे गोपीनाथ रतन सोनवणे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मार्केट यार्ड शेजारी, सिन्नर फाटा रोड, नाशिक हे मुस्तगीन हरुण कुरेशी, राहणार वडाळागाव, नाशिक यांच्या सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करत होते. सदरची जनावरे वाहन चालक प्रकाश वसंत गवळी, वयवर्ष पस्तीस, राहणार मार्केट यार्ड, सिन्नर फाटा, नाशिक रोड यांच्या मार्फतीने कत्तलीसाठी वडाळा रोड, नाशिक येथे घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. वरील दोन्हीही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात जिवंत गोवंश जातीचे जनावरे असे एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.